नमस्कार, Laxmis Home Cooking सगळ्या खवय्यांचं मनापासून स्वागत. थंडीच्या दिवसात एकदा तरी आवर्जून खाल्ली पाहिजे अशी हिरवी साग भाजी बनवते. खायला खूप टेस्टी आहे, हेल्दी आहे, बनवायला त्यापेक्षाही खूप इझी आहे. सध्या बाजारात भरपूर प्रकारच्या हिरव्या ताज्या पालेभाज्या आलेल्या आहेत, फळभाज्या आलेल्या आहेत आणि थंडीच्या दिवसात पालेभाज्या खायची मजाच वेगळी असते. जरी वर्षभर आपल्याला भाज्या ह्या मिळत असल्या तरी या सीझनमध्ये निघणाऱ्या भाज्यांची चव वेगळीच असते, त्या खायला टेस्टीसुद्धा असतात. तर आपण अशीच एक टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बघतोय. चला तर पटकन भाज्या बघून घेऊयात, काय काय भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. पालेभाज्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या 2-3 प्रकारच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता. जसं की मी इथे सुवा म्हणजे शेपूची भाजी घेतलेली आहे आणि थंडीच्या दिवसात आता ती मार्केटमध्ये इझिली मिळते. आणि एक मोठी जुडी मी पालक घेतलेला आहे. पालकाची फक्त पानं आपल्याला यामध्ये घ्यायची आहेत. बऱ्याच लोकांना शेपूच्या भाजीचा टेस्ट आणि स्मेल आवडत नाही, कारण तो थोडासा स्ट्रॉंग असतो, तर बरीच लोकं खात नाहीत. पण थंडीच्या दिवसात ही भाजी खायला खूप हेल्दी असते. याचे खूप सारे हेल्थ बेनिफिट्स आहेत. या भाजीमध्ये आयरन आणि विटॅमिन खूप जास्त प्रमाणात आहेत, तर ज्यांना आयरनची आणि विटॅमिनची कमतरता आहे त्यांनी ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. आणि ज्यांना शुगरचा म्हणजे डायबिटीजचा त्रास आहे त्यांनी सुद्धा ही भाजी खाल्ली पाहिजे. रक्तातील शुगर लेवल मेंटेन करणं आणि कमी करण्याचं काम ही भाजी करते, तर त्या लोकांसाठी पण ही भाजी खूप फायदेशीर आहे. शेपूची भाजी आवडत नाही त्यांनी थोडीशी भाजी घ्या, बाकीच्या भाज्यांचं प्रमाण जास्त घ्या, म्हणजे भाजीमध्ये त्याची टेस्ट तुम्हाला समजणार नाही किंवा त्याचा जास्त स्ट्रॉंग सुगंध येणार नाही. या ठिकाणी तुम्ही खट्टा भाजीसुद्धा घेऊ शकता, सेम पालकासारखी असते, तिची थोडीशी आंबट चव असते. जर मिळाली तर ती नक्की घ्या. हे मी 4 मस्त पिकलेले लाल गावरान टोमॅटो घेतलेले आहेत. सध्या बाजारामध्ये गावरान टोमॅटो यायला लागले आहेत आणि आपल्या साध्या हायब्रिड टोमॅटोपेक्षा यांची टेस्ट छान असते. आणि या भाजीमध्ये आपल्याला आंबट अशी चव पाहिजे, तर हे टोमॅटो आंबट असतात म्हणून मी ते घेतलेले आहेत. तुम्हाला नाही भेटले तर साधे टोमॅटोसुद्धा घेऊ शकता. इथे मी जांभळी काटेरी वांगी घेतलेली आहेत 4 ते 5. तुम्हाला जर हिरवी वांगी मिळत असतील तर ती घ्या, भाजीला अजूनच खूप छान कलर येतो. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कांद्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या लवंगी तिखट मिरच्या आहेत, तर त्याची क्वांटिटी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. इथे 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. एक मोठा गाजरचा तुकडा घेतलेला आहे. गाजर कितीही खायला हेल्दी असला तरी आपण सहसा असं खात नाही, तर या भाजीमध्ये एक तरी गाजर तुम्ही नक्की घाला, खायला भाजीची टेस्ट खूप छान लागते. सोबत मी एक बटाटा घेतलेला आहे. तुम्ही जर बटाटा खात नसाल तर त्याऐवजी छोटा दुधीचा तुकडा घ्या, त्याच्याही टेस्ट खूप छान येतो या भाजीमध्ये. ही मी अर्धा कप चण्याची डाळ 1 तास भिजत ठेवली होती. डाळ मस्त भिजलेली आहे. भाज्यांच्या तुलनेत डाळीची क्वांटिटी कमी घ्यायची, आपल्याला भाज्या थोड्या जास्त घ्यायच्या आहेत. पालेभाज्या मी इथे रफली चॉप करून घेतलेल्या आहेत. बाकीच्या फळभाज्या ह्या मीडियम साईजच्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायच्या. आता सगळ्या भाज्यांची कटिंग करून झालेली आहे, तर या भाज्यांना आता कुकरमध्ये शिजवायचं आहे. त्यासाठी मी इथे मोठा 3 लिटरचा कुकर घेतला आहे. तुमची भाज्यांची क्वांटिटी जेवढी असेल त्यानुसार तुम्ही कुकर छोटा मोठा घेऊ शकता. सर्वात आधी इथे भिजलेली चण्याची डाळ घालायची आहे आणि त्यावरती सगळ्या भाज्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. भाज्या तुम्ही मिक्स करून घातल्या तरी चालेल, लेअरमध्ये नाही घातल्या तरी चालेल. मी अशा मिक्स करूनच भाज्या घातलेल्या आहेत. आता भाज्या चांगल्या लवकर आणि सॉफ्ट शिजाव्यात म्हणून मी इथे मीठ घालते. तुम्हाला जर अंदाज कळत नसेल तर तुम्ही शेवटीसुद्धा मीठ घालू शकता. आणि अर्धा चमचा हळद घालते. जो 1 इंच आल्याचा तुकडा घेतला होता तो किसून घालते. किसून घातलं की आलं व्यवस्थित शिजते. तुकडा घातला तर तुकडे व्यवस्थित शिजत नाही आणि त्याचा टेस्टही छान येत नाही. भाज्यांचं सुद्धा इथे पाणी सुटेल म्हणून मी इथे फक्त 1 वाटी पाणी घालते. पाण्याची क्वांटिटी आपल्याला जास्त नको आहे, भाजी पातळ पण आपल्याला करायची नाही आहे म्हणून पाणी थोडं हिशोबानेच घालायचं. भाज्या थोड्या खालीवर करून मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या येईपर्यंत सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. गॅस फ्लेम सुरुवातीला हाय ठेवायचा. 2 शिट्ट्या आल्यानंतर 3 ते 4 शिट्ट्या येईपर्यंत गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची, म्हणजे डाळ आणि भाज्या व्यवस्थित मशी होईपर्यंत शिजतात. 5-6 शिट्ट्या येईपर्यंत मी सगळ्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत आणि कुकरचा सगळा प्रेशर रिलीज झाल्यानंतरच कुकरचं झाकण मी इथे उघडलेलं आहे. सगळ्या भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. मी एकच वाटी पाणी इथे घातला होता, पण भाज्यांचं सुद्धा पाणी इथे सुटलेलं आहे. सध्या भाजी पातळ दिसते, पण एकदा घोटून घेतली की ती थोडी घट्ट येते. मी भाजी विस्करने घोटून घेणार आहे. तुमच्याकडे जर रवी असेल तर रवीने सुद्धा तुम्ही भाजी घोटू शकता. भाजीला मस्त एकजीव होईपर्यंत घोटायचं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सगळी भाजी घोटून मस्त अशी मशी झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त व्यवस्थित घोटून घेतलेले आहे. घोटून घेतल्यानंतर भाज्यांचा मस्त सुगंध सुटला आहे. चला तर आपल्या या भाजीला आता खमंग अशी फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये इथे मी 2 मोठे चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेलाबरोबर मी इथे 2 छोटे चमचे तूपसुद्धा घालणार आहे. या भाजीमध्ये तुपाची फोडणी खूप छान लागते किंवा तुम्ही नुसत्या तुपाची सुद्धा फोडणी इथे देऊ शकता. तूप मस्त व्यवस्थित गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिऱ्याला आधी मस्त फुलू द्यायचं आहे. जिरा फुलला की भाजीमध्ये त्याची टेस्ट खूप छान लागते. यानंतर मी 2 ते 3 चिमूट हिंग घालणार आहे. हिंगसुद्धा व्यवस्थित असं फुललं पाहिजे, तेव्हाच त्याची टेस्ट आणि सुगंध भाजीत छान येतो. यानंतर मी इथे अर्धा चमचा मस्त लसूण कुटून घेतलेला आहे, म्हणजे क्रश करून घेतलेला आहे. लसूण जेवढं तुम्ही चांगलं क्रश करून घ्याल तेवढंच चांगली टेस्ट या भाजीमध्ये त्याची उतरते. आता याला आपल्याला ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिनिटभर स्लो गॅसवरती लसूण मस्त परतून घेतला आहे, त्याचा कलर मस्त ब्राऊन झालेला आहे. यानंतर अर्धा चमचा कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घेते. अर्धा ते 1 मिनटं परत पेस्ट घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये या फोडणीची टेस्ट खूप छान येते. साधी सोपी आणि सिंपल अशी भाजी बनवतोय, हेल्दी बनवतोय, तर जास्त मसाले घालणार नाही, फक्त आपल्याला एवढेच मसाले घालायचे आहेत. आता फोडणी मस्त परतून झालेली आहे, तर तेलाला चांगला कलर यावा म्हणून मी इथे चिमूटभर हळद घालून घेते. बाकी हळद तर आपण भाज्या शिजवताना घातली होती, पण तेल आपल्याला इथे पांढरं दिसू नये म्हणून मी थोडीशी हळद घातली आहे आणि अर्धा मिनटं परतून घेतला आहे. इथे आपली खमंग अशी फोडणी तयार आहे. आता गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि यामध्ये घोटलेली भाजी घालायची आहे.
गॅस जर मोठा ठेवला आणि आपण यामध्ये भाजी घातली तर भाजीचे शिंतोडे उडायची भीती असते आणि डायरेक्टली आपल्या चेहऱ्यावर ते उडू शकतात. आता या भाजीमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, भाजी आपल्याला थोडीशी घट्टच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवून भाजी आपल्याला फोडणीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एकदा भाजी फोडणीत मस्त मिक्स झाली की 2 ते 3 मिनटं आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे फोडणीचा टेस्ट भाजीत छान मुरून येईल. आता गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही बघू शकता भाजीला थोडीशी उकळी आलेली आहे. भाजीचा मस्त खमंग असा सुगंध सुटलेला आहे. परत एकदा भाजीला मिक्स करून घेऊया. झाकून ठेवलं होतं म्हणून वरती पाणी दिसते, पण खाली भाजी घट्ट आहे. अशा प्रकारे आपल्याला एवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, यापेक्षा जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट अशी भाजी ठेवायची नाही. चण्याची डाळ आपण इथे घातली आहे तर भाजी जशी थंड होईल तशी ती अजून अजून घट्ट होत जाते. तर आता गॅस फ्लेम बंद करून घेऊया. तर इथे आपली टेस्टी आणि हेल्दी अशी हिरवी मिक्स भाजी तयार आहे. काही लोक या भाजीला साई भाजीसुद्धा म्हणतात. कमी मसाल्यात बनलेली पौष्टिक अशी ही भाजी खूप टेस्टी लागते. कधीतरी पोटाला मसाल्यांच्या भाज्यांपासून आराम मिळावा म्हणून ही भाजी आठवड्यातून एकदा तरी बनवून खावी. ही भाजी तुम्ही गरमागरम भात, भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. कशाबरोबरही खाल्ली तरी छानच लागते. जर तुम्हाला माझी ही हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन दिलेलं आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तुम्हाला माझी ही हेल्दी आणि टेस्टी रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर परत भेटूया अशाच एका हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.